आज आपण भाजीच्या ऐवजी ऑप्शन म्हणून दह्यातली मिरची बघतोय, झटपट बनणारी. आणि चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा, फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी दह्यातली मिरची घेऊन आली आहे, तर चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. आज आपण दह्यातली मिरची बघतोय, त्यासाठी मी इथं दीडशे ग्रॅम मिरच्या घेतल्यात स्वच्छ धुवून. ह्या मिरच्या आहेत ना जास्त तिखट नसतात, अशा मिरच्या घेतल्यात. त्याला मी तीन पळी तेल घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ लागणार आहे, एक वाटी दही घेतलेलं आहे, दोन चमचे मी जिरा पावडर घेतलेली आहे, दोन चमचे धना पावडर आणि आपल्याला तीन चमचे बडीशेप लागणार आहे. ही आपल्याला कुटून घ्यायची आहे. एक छोटा चमचा असतो ना तो हिंग घेतलेला आहे, हळद आणि थोडंसं आपल्याला लाल तिखट लागणार आहे. तर चला आपण दह्यातल्या मिरच्या बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण ज्या ह्या मिरच्या घेतल्यात ना त्या आपल्याला अशा मधनं कट करून घ्यायच्यात. मोठ्या असतील तर दोन भाग करा, छोट्या अशा छोट्या असतील तर काही हरकत नाही, एकच राहू द्या. बघा अशा पद्धतीने आपल्याला मट मधनं कट करून घ्यायच्यात. बघू शकता इथं आपल्या जेवढ्या मिरच्या होत्या तेवढ्या मी त्यांना असा कट मारून घेतलेला आहे मधून. आता आपल्या मिरच्या तयार झालेल्या आहेत, मिरच्या साईडला ठेवूया आणि आपण जी बडीशेप घेतली ती आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची. तुम्ही मिक्सरला सुद्धा मागं पुढं करत अशी ग्राइंड केली तरी चालेल, पण खलबत्त्यातली चव काही वेगळीच येते. बघा अशा पद्धतीने आपल्याला कुटून घ्यायची. बघू शकता इथं आपली बडीशेप पण कुटून झाली. थोडं बडीशेपचं प्रमाण आहे ना तुम्ही जास्त ठेवा, तर ह्या मिरचीला टेस्ट खूप छान येतो बडीशेपचा आणि तुम्हाला भाजीची सुद्धा जरूरत पडणार नाही, इतकी छान बनती ही मिरची. तर आपण ही बडीशेप आता काढून घेऊया. अशी आपल्याला जाडसरच ठेवायची, खूप बारीक नाही करायची. सगळ्यात अगोदर आपण पॅनमध्ये तेल टाकून घेऊया. मी इथं सध्या तरी एक पळी तेल टाकून घेते. तेल आपल्याला छान गरम करून द्यायचं. आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण ज्या मिरच्या कट करून घेतल्यात मधून ते आपल्याला ह्या तेलावर टाकायच्या. तर छान हलवून घेऊया तेलामध्ये.
आता आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचंय आणि एक ते दोन मिनिटं बारीक गॅसवर एक साइड चांगली शिजवून घ्यायची आणि मग परत झाकण काढून दुसरी साइड पण हलवून शिजवून घ्यायची. एक मिनिट झालेलं आहे. आता आपण हे ना त्या मिरच्या हलवून घेऊया. आता परत एक ते दोन मिनिटं आपल्याला परत झाकून थोडंसं वाफेवर मऊ झाल्या पाहिजेत, जेणेकरून आपण हे मसाले टाकल्यानंतर ती पटकन शिजती. आपल्या मिरच्या होत आहेत तोपर्यंत आपण जे दही घेतलंय ते थोडंसं फेटून घेऊया, त्याच्यात गाठी नसल्या पाहिजेत आणि थोडंसं आपल्याला त्याच्यामध्ये पाणी ऍड करायचंय. बघू शकता. आता आपण ना ह्या मिरच्या परत एकदा हलवून घेऊया. बघा छान झाल्यात त्या. आता आपल्याला त्याच्यामध्ये हिंग हिंग टाकून घेऊया आणि छान हलवून घेऊया त्या. आता त्याच्यामध्ये हळद टाकून घेऊया. दोन चमचे जिरा पावडर. तुमच्या मिरच्या किती आहेत त्यानुसार तुम्ही जिरा पावडर, धना पावडरची क्वांटिटी ठरवू शकता. इथं माझ्या मिरच्या फक्त दीडशे ग्रॅम आहेत, त्यामुळे मी दोन दोन चमचे घेतले प्रत्येकी. जिरा धना पावडर दोन चमचा. किंचितच आपल्याला तिखट लागणार आहे, कारण की ह्या खूप कमी तिखट मिरच्या असतात, त्यामुळे मी अर्धा चमचा इथं तिखट घेतलेले आहे आपलं. बडीशेप जी आपण कुटून घेतली, बडीशेपचं थोडं प्रमाण जास्त घेतले, कारण की ह्या मिरच्यांना बडीशेपनी खूप छान टेस्ट येते. चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. आता सगळ्यात शेवट दही, दही आपल्याला टाकायचंय. दह्याच्या भांड्यात थोडंसं अजून मी पाणी टाकून, कारण की आपल्याला ह्या दह्याच्या पाण्यामध्ये ह्या मिरच्या छान शिजवून घ्यायच्या.
बघू शकता इथं आपल्या मिरच्यांमध्ये आपण दही टाकून घेतले. आता झाकण लावून आपल्याला छान पूर्ण पाणी आटत नाही हे दह्याचं तोपर्यंत ह्या शिजवून घ्यायच्या. आपण मगाशी जे साहित्य दाखवलं त्याच्यामध्ये मी गूळ नव्हता दाखवला. आपल्याला एकदम थोडासा गूळ, दह्याचं बॅलन्स झालं पाहिजे त्यासाठी थोडासा गूळ टाकायचा आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नका टाकू आणि टाकून बघा, ही मिरची खूपच छान लागती, आंबट गोड आणि तिखट असं तिचं कॉम्बिनेशन असतं. आता ते व्यवस्थित हलवून घेऊया. आता झाकण ठेवून शिजून देऊया. बघा आता आपण बघूया आपली दह्यातली मिरची बघा इथं झाली आहे तयार. आता आपण ती सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता इथं आपली दह्यातली मिरची तयार झालेली आहे. भाजी नसली तरी काही हरकत नाही, भाजीची आठवण सुद्धा येत नाही, इतकी छान ही दह्यातली मिरची बनती आणि जेवणाला सुद्धा खूप त्याच्यामुळं स्वाद येतो. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि तुम्हाला आवडली असेल आणि तुम्ही बनवली तर ती कशी झाली होती ते ते सुद्धा कमेंट करून सांगू शकता. मी दाखवलेल्या दह्यातल्या मिरचीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.